जिल्हा पोलीस दल आणि एज्युकेशन फाउंडेशन यांच्या वतीने युवकांना लावणार रोजगार, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांची माहिती. जिल्हा पोलीस दल प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या वतीने जालना जिल्ह्यात शहरासह ग्रामीण भागातून दहावी पास मुला मुलींना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दोन महिन्याचे प्रशिक्षण देऊन नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण शिबिर निशुल्कपणे राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथील खुलताबाद येथे त्यांची राहण्याची व संपूर्ण प्रशिक्षणाची व्यवस्था कपड्यासहित पोलीस प्रशासन व प्रथमेश फाउंडेशन करणार आहे. आज दिनांक एकवीस जानेवारी रोजी दुपारी पाच वाजेच्या दरम्यान शुभा प्रकाश मंगल कार्यालय येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, मराठा महासंघाचे कोषाध्यक्ष अशोक कडू, सामाजिक कार्यकर्ते संजय देठे, कदीम जालना पोलीस ठाण्याचे विशेष शाखेचे कैलास जावळे आदींची उपस्थिती होती.
ग्रामीण भागातल्या आणि शहरातल्याही जे युथ्स आहेत, अं, जे कामाच्या शोधामध्ये आहेत, अशा लोकांना कमीत कमी कालामध्ये चांगलं तांत्रिक प्रशिक्षण द्यायचं आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या या दृष्टीने प्रथम फाउंडेशन आणि आमचे पोलीस अधीक्षक साहेब यांच्या कल्पनेतून हा उपक्रम आपण राबवलेला आहे. दहावी पास विद्यार्थ्यांना, युवकांना आपण दोन महिन्याचं प्रशिक्षण देणार आहोत. वेगवेगळे तांत्रिक कोर्सेस आहेत, त्यामध्ये प्लंबिंग आहे, सोलार आहे, मोटर मेकॅनिक आहे, हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट आहे, नर्सिंग आहे, असे वेगवेगळे विविध कोर्सेसला त्यांना ऍडमिशन देणार आहोत. दोन महिन्याचं प्रशिक्षण प्रथम फाउंडेशन तर्फे त्यांना देण्यात येणार आहे. निवासी प्रशिक्षण असणार आहे ते आणि त्यानंतर त्यांना प्लेसमेंट पण वेगवेगळ्या ठिकाणी देणार आहेत किंवा त्यांना जर स्वयंरोजगार करायचा असेल तर.